अजून गाडी येत आहे. सेमीफायनल सेमीफायनल गटासाठी जी बक्षीस
पुन्हा एकदा सर्व बैलगाडी स्पर्धकांना नम्रतेची विनंती आहे, या ठिकाणी अंतिम रेषेवरून आपले बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष दिलीप राऊत खास सूचना करण्यासाठी आलाय. आपण सूचनेचं पालन करायचं आहे. गट सोडताना आपण घाई करू नका. आधीच्या गटातील सर्वांच्या सर्व गाड्या आल्याची खात्री केल्यानंतरच त्या ठिकाणी निर्धारित रेषेकडे जे आपले पंच आहे त्यांनी पुकार दिल्यानंतरच आपण गाड्या पुढे घ्यायच्या आहेत. बैल बैलगाडी गट क्रमांक तीन बॅटरी सुद्धा आपण वापरायचे नाही.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. प्रेक्षक प्रेक्षक गट सुटलेला आहे, गाड्या सुटल्या,
बैलगाड्या सुटलेल्या आहेत, अतिशय वेगवान गतीनं सुटलेल्या आहे. बाजूला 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 बाजूला.
चल सांग. हे वरून बरोबर आहे, बरोबर आहे.
गाड्या सुटलेल्या आहेत. सेमीफायनल सेमीफायनल गटासाठी एक नंबर स्प्लेंडर, दोन नंबर साठी फ्रीज आणि तीन नंबर साठी वॉशिंग मशीन असेल. हा, तर सेमीफायनल गटासाठी स्वर्गीय श्रीनिवास शेठ भगत यांच्या स्मरणार्थ हितेश श्रीनिवास भगत यांच्याकडून सेमीफायनल गटाची बक्षिसं देण्यात आलेली आहेत.
आई सावली.
धन्यवाद, धन्यवाद. क्वार्टर फायनल गट क्वार्टर फायनल गट या गटासाठी जी बक्षिसं आलेली आहेत, श्री सचिन हरिश्चंद्र गुंजाळ, श्री सचिन हरिश्चंद्र गुंजाळ यांच्याकडून क्वार्टर फायनल गटासाठी सर्व बक्षिसं आलेली आहेत.
थांब थांब, गाडी काढून घे. चल गाडी जवळची आई जाऊ दे. चल चल काढून घे चल.
मंडळ आभारी आहे. Pre quarter pre quarter final pre quarter final final गटासाठी बक्षीस आलेली आहेत. स्वर्गीय लक्ष्मण गजानन म्हात्रे यांच्या स्मरणार्थ वैभव लक्ष्मण म्हात्रे व देवेंद्र उर्फ सोन्या म्हात्रे यांच्याकडून ही प्री क्वार्टर गटासाठी बक्षीस आलेली आहेत, तिन्ही बक्षीस.
गाडी वरून काढ रे. तू कुठं झालास काय सोबत? सोन्यासारखी रस्ता आहे तिकडे वरती, काला मारायला ह्याच्यात आता आहे. एक तर काढून घ्यायच्या आधीच लांबून ना. काय गरज आहे ह्याच्यात मारायची सांग.
त्याचप्रमाणे गट क्रमांक
गाडी वरती घे पहिली.
एक गट क्रमांक एक साठी स्वर्गीय दयानंद पांडुरंग राऊळ यांच्या स्मरणार्थ बाबूराव ग्रुप यांच्याकडून गट क्रमांक एक साठी बक्षीस आलेलं आहे.
ती वायर काढून घ्या तुझी वायर गुंडाल.
गट क्रमांक आठ साठी गट क्रमांक
पुन्हा एकदा सर्व बैलगाडी स्पर्धकांना नम्रतेची विनंती आहे, आपल्या बैलगाडीमध्ये पराळीचा पालवा, बॅटरीचं साहित्य जर आढळलं आणि ते वापरताना आपण दिसलात तर आपली बैलगाडी पूर्णपणे बाद करण्यात येईल या स्पर्धेतून, याची सुद्धा आपण नोंद घ्यायची आहे.
वरतीच ठेव गाडी, खड्ड्यात नको टाकू.
वारंवार प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येक स्पर्धेच्या ठिकाणी आपण हे नियमांचं पालन करतोय आणि तरी सुद्धा काही लोक चूक करण्याचा प्रयत्न करतायत, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे.
गाडी वरती ठेव, खाली नको टाकू, खड्ड्यात टाकशील.
बैलगाडीची स्पर्धा एक आदर्श स्पर्धा आजची आवाजची संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये गाजणार आहे आणि असं असताना आपण या स्पर्धेला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागू नये याची आपण दखल घ्यायची आहे.
गट क्रमांक एक बैलगाडी गट क्रमांक एक साठी प्रथम क्रमांकासाठी सुधीर कृष्णा सुधीर कृष्णा राऊळ, रुपेश पाटील, सुधाकर कवळे या तिघांकडून प्रथम क्रमांकाचं बक्षीस आलेलं आहे. गट क्रमांक एक नंबर द्वितीय क्रमांक गट क्रमांक एक द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस आलेलं आहे. अनिकेत भगत, प्रसाद भगत, राजू भगत यांच्याकडून द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आलेलं आहे. गट क्रमांक एक साठी तृतीय क्रमांक यशवंत नारायण शिंदे यांच्या स्मरणार्थ योगेश यशवंत शिंदे यांच्याकडून बक्षीस आले आहे. धन्यवाद मंडळ आभार. गट क्रमांक दोन गट क्रमांक दोन साठी सन्माननीय श्री अभिलाष माळवी अभिलाष शांताराम माळवी ढोकवडे यांच्याकडून गट क्रमांक दोन साठी तिन्ही बक्षीस आलेले आहेत.
फिरव फिरव फिरव, पुढं जाशील. गाडी बघ.
मंडळ आभारी आहे. धन्यवाद. गट क्रमांक तीन गट क्रमांक तीन साठी बक्षीस आलेला आहे स्वर्गीय विकास शेठ शिल्डणकर यांच्या स्मरणार्थ नैना विकास शिल्डणकर यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे.
तो कशाला फिरतोय तो सरपंच?
गट क्रमांक तीन साठी जी बक्षीस आलेली आहेत स्वर्गीय विकास शेठ शिल्डणकर यांच्या स्मरणार्थ नैना विकास शिल्डणकर यांच्याकडून बक्षीस आलेले आहेत.
तो सोन्यासारख्या स्क्रीनवर बघायचं तो सरपंच. ए साईड साईड
गट क्रमांक चार गट क्रमांक चार साठी स्वर्गीय अर्चना प्रभाकर राणे यांच्या स्मरणार्थ ही बक्षीस आलेली आहेत. गट क्रमांक पाच गट क्रमांक पाच साठी अमृत अनंत वाकडे यांच्या यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे.
सगळे.
गट क्रमांक सहा गट क्रमांक सहा साठी श्री राजेंद्र परशुराम वाकडे उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत आवास यांच्याकडून तिन्ही बक्षीस आलेले आहे.
चल नको, थांब थांब थांब
गट क्रमांक सात गट क्रमांक सात साठी श्री प्रकाश हरिश्चंद्र भगत यांच्याकडून तिन्ही बक्षीस आलेले आहे.
थांब रे, हलवू नको, थांब.
गट क्रमांक आठ गट क्रमांक आठ साठी स्वर्गीय मनोहर विनायक भगत यांचे स्मरणार्थ श्री प्रमोद भगत, त्याचप्रमाणे स्वर्गीय जनार्दनानंद भगत यांचे स्मरणार्थ श्री नरेंद्र भगत यांच्याकडून तिन्ही बक्षीस आलेले आहेत.
आईचा ती बघ दगडात ना आली. चल आयचं त्याचं फावलं पण
गट क्रमांक नऊ स्वर्गीय दयानंद पांडुरंग राऊळ गट क्रमांक नऊ स्वर्गीय दयानंद पांडुरंग राऊळ यांच्या स्मरणार्थ
काय झालं रे ह्याला? आतून फिरला. हा हा लाल बैलवाला आपला, काय नाव त्याचं?
बाबूराव गुरु यांच्याकडून तिन्ही बक्षीस आलेले आहेत.
आईला सॉरी, काय करतोय असं?
सर्व बक्षीस देणाऱ्या देणगीदारांचं मनपूर्वक आभार.
अशी अडकलं.
धन्यवाद.
चला तर गाड्या परतीच्या मार्गावर लागलेल्या आहेत.
अरे आवरायला सांगितलं त्याला, आतून फिरली. हा
हॅलो, गट क्रमांक तीन अ मध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी कैलासवासी रवींद्र काशीनाथ म्हात्रे नागाव. द्वितीय क्रमांकाला येते गाडी श्री प्रदीप हरिचंद्र भगत आवास.
काय झालं मग त्याला आवरायला का सांगितली?
तृतीय क्रमांकाची गाडी कैलासवासी सतीश मारुती कीर किही. हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो एलईडी स्क्रीनवर बैलगाडीचा थरार.
चल खाडी काढून घे, चल स्लोपवरून उतरव, स्लोपवरून उतरव, काढून घे खाडी.
काही गाड्या झेंडा फिरताना मात्र पुढे गेल्या. हा थरार मात्र रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळाला नसता, अनुभवायला मिळाला नसता.
खड्ड्यात टाकलीस रे परत, खड्ड्यात टाकलीस परत.
या ठिकाणी खरोखर उत्तम अशी एलईडीची व्यवस्था आहे. अगदी गाड्या फिरताना सुद्धा आपण पाहू शकतो. हा ग्रामस्थांच्या वतीने आभार. या ठिकाणी आजच्या स्पर्धेसाठी दयाराम म्हात्रे, श्री दयाराम म्हात्रे यांनी एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे.
चल काय करतो, चल
विश्वास ठाकूर
गाडी बघ पुढे. चल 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 चल
आजच्या या शर्यतीसाठी आमच्या विनंतीला मान देऊन अलिबाग तालुका पंचायत समिती माजी माजी सदस्य सन्माननीय सुनील आप्पा थळे यांचं स्वागत नंदू गवळे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
चल थांब.
धन्यवाद अप्पा. त्याचप्रमाणे धन्यवाद अप्पा.
हा बंड्यादा, बंड्यादा पब्लिकला पुढे घे.
बैलगाडी गट क्रमांक तीन ब अर्थात गट क्रमांक सहा कंटिन्यू. खामाला वळसा करून अतिशय वेगवान गती गतीला अंतिम रेषेकडे परतताना दिसतोय. बैलगाड्यांची झटापट लागलेली आहे. सर्वांचं लक्ष तिकडं लागलेलं आहे. सर्वांच्या लक्ष टाचा उंच झालेले आहेत. वा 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 वा, पाहूया बैलगाड्यांची झटापट लागलेली आहे. बैलगाड्यांची जुगलबंदी लागलेली आहे. वा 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 वा, पाहूया कोण येते पहिला, कोण येते दुसरा आणि कोण येते तिसरा. हा बैलगाड्यांचा थरार आपल्या डोळ्यामध्ये साठवायचा आहे. हा बैलगाड्यांचा थरार.
प्रेक्षकांनी सावध राहायचंय. गाड्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. गाड्या अंतिम टप्प्यात आलेल्या, प्रेक्षकांनी सावध राहायचंय, अलर्ट राहायचंय, दक्ष राहायचंय.
धावपट्टीमध्ये कोणी थांबू नये.
मोकळी करा.
प्रेक्षकांना विनंती, आपण वरच्या दिशेने एक बैलगाडी येते, आपलं लक्ष तिकडं असलं पाहिजे. हा.
गाडी आली वरती बघा, वरती आली गाडी बघा, गाडी वरती आली बघा. एक गणेश राणे सर, गणेश राणे सर व्यासपीठाकडे या. गणेश राणे सर, पंचाला विनंती आणि गाडीवाल्याला विनंती, सर्व गाड्या आल्याशिवाय गट सोडायचा नाही. अजून गाड्या बऱ्याच मागे आहेत. गाड्या सोडायच्या नाही, पुढला गट सोडायचा नाही.